नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सध्या लग्नसराई चालू आहे आणि लग्नसराई म्हटलं की हळद आली आणि हळद म्हटलं की हळदीची गाणी आली. तर आजचा व्हिडिओ आहे हळदीच्या गाण्यांचा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपती वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडणवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतुक, मुलाचं कौतुक, नवऱ्या मुलाचं कौतुक. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी, झाली देवतांची दाटी. मांडणवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी ग मूळ धाडा, आधी मूळ धाडा, आधी मूळ धाडा. मांडणवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला. नवऱ्या मुलाचा बापनाला, मुलाचा बापनाला, नवऱ्या मुलाचा बापनाला. मांडणवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण, कोण फिरती गवळण, फिरती गवळण. नवऱ्या मुलाची मावळण, मुलाची मावळण, नवऱ्या मुलाची मावळण.
मांडणवाच्या दारी करवल्या सतीस, करवल्या सतीस, करवल्या सतीस. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस, मानाचे खाली बस, आधी मानाचे खाली बस. मांडणवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, बाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण, नवऱ्या मुलाला केळवण, मुलाला केळवण, नवऱ्या मुलाला केळवण. मांडणवाच्या दारी दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, चुलती बोलवा मानायाची, बोलवा मानायाची, चुलती बोलवा मानायाची. मांडणवाच्या दारी कोण हाय ग हावशी, हाय ग हावईशी, कोण हाय ग हावईशी, हाय ग हावईशी, नवऱ्या मुलाची मावईशी, मुलाची मावईशी, नवऱ्या मुलाची मावईशी. मांडणवाच्या दारी बाजा वाजतो पीर पीर, वाजतो पीर पीर, न बाजा वाजतो पीर पीर, वाजत पीर पीर, आज नेसती आज चीर, नेसती आज चीर, नाची नेसती आज चीर. मांडणवाच्या दारी कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, कासाराला लई मान, करी लग्नाचं चुडेदान, लग्नाचं चुडेदान, करी लग्नाचं चुडेदान. मांडणवाच्या दारी उभी आहे ग कवाईची, आहे ग कवाईची, उभ आहे ग कवाईची, आहे ग कवाईची, वाट पाहते भावाईची, पाहते भावाईची, वाट पाहते भावाईची.
तर ह्या होत्या हळद दळायच्या लग्नाच्या ओव्या. तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या ओव्या नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.